अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचं युग किंवा आजचं जग हे ना कॉम्पि कॉम्पिटिशनचं आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये प्रत्येकजण स्वतःला सिद्ध करण्यासाठी धावत आहे. आज खूप मुलं मुली कॉम्पिटिटिव्ह एक्झामचा अभ्यास करत आहे, म्हणजे सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर सरकारी नोकरी ची समस्या किंवा मग जॉबची समस्या असेल तर मी आज तुम्हाला सेवा सांगणार आहे त्यासाठी आणि उपायसुद्धा सांगणार आहे. तर बघा, आपल्याला गव्हर्मेंट जॉब पाहिजे असेल किंवा कोणताही दुसरा, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या फील्डमध्ये ज्यांना जॉब पाहिजे असेल त्यासाठी आपल्याला एक सेवा करायची आहे. तर असं नाही आहे का फक्त सेवाच करायची आहे, त्यासाठी अभ्यास आणि मेहनत पण खूप लागेल आपल्याला. कसं होतं ना का म्हणजे आपण अभ्यास करतो पण कधी कधी असं होतं की काही पॉईंटमुळे किंवा काही एक एका मार्क्समुळे सुद्धा किंवा काही पॉईंट्समुळे सुद्धा मुलांचे रिझल्ट येण्याचे राहतात. मेहनत खूप असते कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आणि दुसऱ्या पण फील्डमध्ये म्हणा, त्यांना जॉब मिळवण्यासाठी खूप म्हणजे काय म्हणतात आपल्याला खूप जास्त स्ट्रगल करावा लागतो मेहनत करूनसुद्धा. असं नाही आहे का म्हणजे आपली मेहनत नाही करायची आणि सेवा करायची किंवा उपाय करायचा, तर ते नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासही पाहिजे आणि अभ्यासाबरोबर कोणता आध्यात्मिक म्हणजे उपाय करायचा आहे, आपल्याला सेवा करायची आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, अकरा वेळा रोज सॉरी सोळा वेळा रोज श्रीसुक्त याचे पठण करायचे आहे. सोळा वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि अकरा माळी गायत्री मंत्राचे जप करायचा आहे. तर ही जर आपण सेवा रोज करू, अभ्यासही आपला चालू ठेवायचा आहे आणि ही सेवा देखील चालू ठेवायची आहे, हे जर आपण करू तर चाळीस दिवसामध्ये नक्की म्हणजे याचा रिझल्ट दिसून येईल. आणि त्याचबरोबर जेव्हा अभ्यास करून आपण परीक्षेला जातो तर परीक्षेला जाताना आपल्याला काय करायचं आहे, रुचकीच्या झाडाची जी खोड असते, मूळ, तर ते मूळ कापून आणायची आहे आणि एका छोट्या दगडावर ती घासायची आहे, म्हणजे पाणी टाकून, आणि ती घासल्यानंतर त्याचं चंदन तयार होते. तर ते चंदन आपल्याला आपल्या डोक्याला लावायचं आहे. अष्टविना अष्टविनायक विनायक जे आहेत आपले, त्यांच्यापैकी एका गणपतीचं नाव घेऊन आपल्याला ते चंदन आपल्या डोक्याला लावायचं आहे परीक्षेला जाता जायच्या अगोदर. तर ह्या सेवा होत होत्या आणि हा उपाय होता. तर नक्की करा, शंभर टक्के प्रभावी सेवा आहेत आणि उपायसुद्धा आहे आणि तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल याचा. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.